नेते मंडळीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे विश्वास भाऊ, शिवसेनेचे अमोल काकडे, पदाधिकाऱ्यांची नावं घेतो. माझ्याबरोबर त्याचबरोबर शिंदे सेनेचे आनंद यादव, कायम अध्यक्ष असलेले आमचे काशीद सर, ॲडव्होकेट जाधव साहेब, नागेश अण्णा, विक्रम सावळे यांनी विचार व्यक्त केले ते आमचे वहीदभाई, ओम पाटील, खूप चांगल्या चांगल्या नवीन वक्त्यांनी इथं खूप छान व्यक्त केलं. त्यांचं खरं शिवाजीराव कौतुक आहे. अनपेक्षित असं चांगलं चांगलं विचार ऐकून गेले, बोलून गेले. मला बरेच जणांचे फोन आले की हे तुम्ही कसं घडवलं. मी म्हणलं मी काही घडवलेलं नाही, हे घडून आलेलं आहे. मी कोण घडवणार? ते घडवलेले सगळे या ठिकाणी उपस्थित आहेत, यांनी ते घडवले. जो जे वांछिल तो ते लाहो. काही जण म्हणले मला मशालीवर लढायचं आहे, ओके. काही जण म्हणले घड्याळ पाहिजे, घड्याळ घेऊन टाका. घड्याळाचे कार्यकर्ते, घड्याळाबद्दल प्रेम असणारे घड्याळ मागितलं. काही जण म्हणले मग बाणाने काय केलं, बाण आम्हाला पाहिजे, बाण घेऊन उभा राहा. तुतारी आणि घड्याळ एकच आहे, वर झालं तर आपल्या इथं का नको? ते म्हणले वेगळे तुतारी दोघं गळ्यात आहेच तुतारी. असंही सगळं जमून आलेलं आहे. हे काय वडून ताणून काही आलेलं नाही. काय वकील साहेब आहेत आमचे बोधले महाराज, बरीच चर्चा झाली, त्याप्रमाणे हे या पद्धतीनं ही सगळा मेळा जमून आलेला आहे. आणि मग ही सगळी चांगली चांगली फुलं चांगल्या दोऱ्यात गुंफायचं काम, सुईचं काम मी केलं. आणि हे केल्याशिवाय या तालुक्याला आता पर्याय नाही. सत्तेचा धाक दाखवून काम राहिलं बाजूला, पण त्रास, चांगलं काम करणाऱ्याला त्रास देणे ही भूमिका म्हणजे तालुक्याचा विकास नसतो. विधानसभेच्या आधी जाहीर झालेले 4000 कोटीचा अजून हिशोबच लागे नाही. कुठे गेले त्याचं ऑडिट करा. खरोखरी 4000 आले का? का कोणाला विचारलं मी त्या गावात काय झालं तर नाहीच म्हणून सांगते ती. कोणाला माहीत नसलेले सुद्धा रस्ते काही झालेले आहेत. पण त्याच्याशिवाय मला कुठं काही, अरे विकास विकास म्हणजे नुसते 4 रस्ते केले म्हणजे विकास नसतो. पिण्याचं पाणी, शेतीचं पाणी, शैक्षणिक विकास, सांस्कृतिक विकास, यशवंतरावजी चव्हाण साहेबाच्या कल्पनेतला विकास म्हणजे समाज चहू अंगानं फुलला पाहिजे. तो घेऊन आम्ही गेली कित्येक वर्ष पदावर असू नसू काम करत आहे. 4 बिल्डिंग उभा केल्या मी म्हणजे विकास केला नाही, तर 4 चांगली माणसं उभं केली की जे परत 400 करतील अशी माणसं मी उभा केली, बळकट केली, वेगवेगळ्या माध्यमातून केली. कोणाला शिक्षणाची आवड आहे, संस्था काढतो, काढ बाबा. 5-6 तळी बांधली एक मोठी, मध्यम आणि मायनर इरिगेशन इथं, त्याचा आज हजारो लोकांना फायदा होतो. शिक्षण संस्था दिल्या, त्याच्यात नोकरीला लागलेले, तिथे शिक्षण घेऊन परत नोकरीला लागलेले, त्याच्यातनं रिटायर झालेले परत आता आपल्याच विरुद्ध उभारते. अरे मी नसती शाळा दिली त्या सुरडीला तर तू मुख्याध्यापक झाला असता का बाळा?
मला गंमतच वाटते, काय केलं म्हणते ती 40 वर्ष. हो, मी उत्तर बार्शीचा आमदार होतो. ज्या वेळेस शहाजीराव पाटील साहेब वारले त्याच्यानंतर पवार साहेबांनी मला सांगितलं की तिकडे सुद्धा तू तेवढंच लक्ष दे, म्हणून मग मी तिकडे लक्ष द्यायला सुरुवात केली. अनेक सहकाऱ्यांना तिथे प्रोत्साहन दिलं, अनेकांना पदाधिकारी होण्यासाठी मदत केली. मी माणसं मोठी केली आहेत, मी स्वतः मोठा झालेलो नाही. आणि हेच खरं असतं. आपला कार्यकर्ता मोठा झाला पाहिजे, सुखी झाला पाहिजे, प्रपंचाला लागला पाहिजे, त्याच्या उद्योग जो काही करत असेल त्याला आपण मदत केली पाहिजे, त्याला दाबायचं काम करायचं नाही कधी. तुम्ही जेवढं दाबाल तेवढं ते उफाळून येतं. चेंडू जेवढा आदळाल त्याच्या दुप्पट उंच जातो. म्हणून दबावाचं राजकारण कधी कुठं चाललेलं नाही आतापर्यंत. आणि म्हणून तुम्ही सगळेजण एवढ्या विश्वासानं या ठिकाणी आहे. तर काही जणांना कुठेतरी हुक अडकलेला आहे, काहीतरी असेल त्रास, गेला ना बाबा दिल्या घरी सुखी राहा. काही सुद्धा आमच्या मनात काही रोष राहणार नाही, ग्रज राहणार नाही, बदल्याची भावना राहणार नाही. आणि उठ सूट आता आपला विरोधक शिवाजी महाराजांचंच नाव, त्यांचे किल्ले काय, आणि निवडणूक कुठली आहे? निवडणूक जिल्हा परिषदेची आहे, पंचायत समितीची आहे. शिवाजी महाराजांनी की एका तरी किल्ल्याला आपलं नाव दिलं का? आता महाराज आहेत. पुस्तक किती वाचले? एखादा तरी गुण त्याच्यातला आला तरी पुष्कळ झाला. उठसूट काय म्हणजे विषय कुठला आहे आणि काय बोलायचं, मला तर काय हे मुद्दे जर भाषणातले काही त्यांनी बोललेले माझ्यापाशी आले ते उत्तर सुद्धा देऊ वाटत नाही, इतके बालिश आहे. लहान मुलं सुद्धा समजून बोलते ते आजकाल. आता म्हणला सांगितलं त्यांनी की मी कुठल्या उमेदवाराला खर्चाचं विचारलं नाही. होय, विचारलं का कुणाला? असं कोण म्हणणार आहे तिथे? हो विचारलं म्हणून म्हणाल का कोणी?
इथं लोकशाही आहे, इथं मोकळ्या मनाने बोलते, त्यांना माहिती आहे हे माणूस ऐकून घेणार आहे.
40 लाख आले, 40 लाख तासगाववरनं जाणाऱ्या मालावर उचल 40 लाख आणली.
आता काय तिथं माझ्या आयुष्यात रुपयाशी कधी संबंधच आला नाही गणेश. असं मोकार बोलायची सवय लागलेली विरोधकाला. आणि मग काय ती कुठं माझ्या मुलाला एवढीच ठेवतो इस्टेट आणि बाकीचे सगळे वाटून टाकतो वगैरे. काय आता तुम्हाला कुणी मागायला तरी आलंय का की मला तुमचा एक एकर द्या? धाडस तरी आहे का मागण्याचं? आज ती काय म्हणते ते मी माग दरवेळेस गड्याचं त्या उदाहरण सांगितलेलं होतं. आपल्या तालुका सोडून बाहेरच्या कुठल्या तरी पाटलाचं होतं ते उदाहरण. आपल्या तालुक्यातली पाटलं चांगले आहे. ते तुला सोन्याचं कडं घालतो, वर्षभर नीट राहा, उसाला पाणी दे, तुला पेराव करतो, सिल्कचा आणतो, पालकोलचा फेटा देतो. पूर्वी होतं ते. महिना 2 महिने झाले गडी विचारायचं काय झालं मालक सोन्याचं कडं? आहे वेडायस का? दारं धारताना पडलं म्हणजे काय घ्या. पण त्याने म्हणायचं मालक ते सिल्कचा शर्ट शिवतो म्हणले होते, धोतर सिल्कचं. अरे ते दारं धारताना खराब होईल. शेवट ते सगळं ती म्हणतो मालक धोतराचं काय? अरे ते सुद्धा ते म्हणतो तुमचं मला काही नको, माझं धोतर तरी मला राहू द्या. एवढंच उत्तर आहे त्या प्रश्नाचं. त्यांनी जे केलं भाषण त्याचं कोण मागतंय कुणाची इस्टेट? आणि असं ह्याच्या आधी का नाही सुचलं हे? पण आणि विकासाचं बोलायचं, 40 वर्ष आम्ही केलेल्या सगळ्या गोष्टीवर तर तुम्ही बघताय. तुम्हाला जर ते दिसत नसेल तर आंधळेपण आलं म्हणायलाच पाहिजे. एक साधं उदाहरण, कारी तलाव नेहमी भरून लवकर वाहतो, बरोबर आहे पावसाळ्यात. तर ते वाहणारं पाणी ज्याला जास्त कॅचमेंट नाही त्या तळ्यात पाझर तलावात नेण्याचं काम मी केलं आणि त्या खालची जमीन बागली. किरकोळ उदाहरण सांगतो, असे कितीतरी. या तालुक्यातला पहिला सिमेंट बंधारा निळकंठेवर त्या ठिकाणी निळकंठेश्वराच्या मंदिराच्या खाली पहिला झाला. तिथपासून अनेक सिमेंट बंधारे, कोल्हापूर बंधारे या तालुक्यात केले गेले. पण म्हणायचं काय केलं 40 वर्ष? पाणी पिता येते अनेक गावच्या, जवळजवळ सगळ्या गावच्या पाणी पुरवठा योजना काही काही 2 वेळा 3 वेळा अशा सुद्धा केल्या गेल्या. आणि सगळ्यात सांगायचं तर हे बोलणारे माझे कार्यकर्ते होते, मी नसता पाठिंबा दिला. अरे तुम्ही 2 वेळा आमदार आणि अनेक जण तुमचे बरोबर आहे, ते माझेच कार्यकर्ते, मीच मोठे केलेले. तुम्ही सुद्धा दोनदा आमदार झाले, माझा कार्यकर्ता म्हणून मी संधी दिली म्हणूनच झाले. ह्याच्यापेक्षा अजून तुमच्यासाठी काय करायचं? त्यामुळे ही निवडणूक घड्याळ, बाण आणि मशाल या चिन्ह घेऊन उभारलेले आपले सगळे आता उमेदवार 27 तारखेला चित्र स्पष्ट होईल, बरोबर आहे. आणि त्याच्या आधी काल आज आपल्या सगळ्या महाआघाडीच्या सहकार्यांनी ज्या सगळ्याच्या विनंतीला मान देऊन ज्यांनी ज्यांनी अर्ज माघारी घेतलेले आहेत त्या सर्वांचं मी मनापासून पहिल्यांदा अभिनंदन करतो आणि त्यांचं ऋण व्यक्त करतो, धन्यवाद देतो. आता काही ठिकाणी अजून राहिलेले, मी पहिल्या दिवशीपासून सांगतोय की त्या भागातली सगळी सहकार्यांनी त्या आपला उमेदवार फायनल करताना जे इच्छुक आहेत त्यांनी सुद्धा एकत्र बसून एकत्र निर्णय आज उद्या परवा 2-3 दिवस 2 दिवस सुट्टी आहे आता, रविवार उद्या आणि सोमवार, त्या 2 दिवसात तुम्ही तेवढं मनापासून प्रयत्न करून तेवढं मंगळवारी सर्व चित्र स्पष्ट होईल असा प्रयत्न करा. त्यासाठी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. जास्त काही बोलत नाही. आता विकास हा आणि विकास आता हा मुद्दा 40 वर्ष तर आपण करत आलो आहे, पण इथनं पुढं त्याही पेक्षा जोरात आता तुम्ही हे निवडून येणारे सत्तेतले सहभागी होणारे त्यामुळे तुम्ही निधी आणणार आहे, मी तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. आणि तुम्ही आता सत्तेतले सहभागी आहात तिथले सर्वजण, आणि त्यामुळे तुम्ही चिंता इथनं पुढं करायचं कारण नाही. आणि कोणतरी म्हणलं रिमोट आमच्याकडे आहे, पण सेल पण आमच्याकडे आहे. रिमोटला सेल लागतो. नाही, तसं काय मी म्हणत नाही, कारण या आपलं भांडण कुठल्याही पक्षाच्या विरोधात नाही. कुठल्याही मोठ्या माणसाचं नाव घेऊन टीका करायला किती एक मिनिट लागत नाही, पण आपली बी तेवढी लायकी असावी लागते, ओळखणारा मी माणूस आहे. त्याच्यामुळे आपलं भांडण हे विनाशकारी, काय म्हणतो, विनाशकारी विध्वंसक प्रवृत्ती विरुद्धची आपली लढाई आहे आणि ती आपण लढायची आहे पूर्ण ताकदीने. तुम्ही माझ्यासाठी जीवाचं सगळ्यांनी रान केलं. किती चाळण्या गाळण्या कात्र्या लावून सुद्धा तुमच्या सगळ्यांच्या कष्टामुळं 6,500 आपला सगळ्यांचा विजय झाला. किती कात्र्या, किती गाळण्या, म्हणजे त्यालाच कात्र्या गाळण्या म्हणायचं. बोगस मतदान लावणे, करणे, खोटी नाव, हिकडचं नाव तिकडं, तिकडचं नाव हिकडं, ते सुद्धा आता नीट लक्षात ठेवा. गावातले कोण आहेत, बाहेरचं कोण आलंय, त्याचा बंदोबस्त करायचा, ती तुमच्या तुमच्या पद्धतीनं करा, ते होऊ शकतं. आणि दडपशाही वगैरे इथं कोणतरी म्हणलं भिवू नका, हे का भेणारे असतात काय गावात? अरे हलगट सुद्धा रानावर चरताना तिथं हा कधी माघार घेत नसतं. गावातल्या गावात ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाबळी, आणि कोण बाहेर नाही येणाऱ्याची शामत नसते, तसं गावात येऊन काय करायचं? आणि तसं करू नये बी कुणी. आणि आता संयमाची भूमिका असल्यामुळे आपण आपला संयम ढळू द्यायचा नाही. पूर्वी कधी जळू दिला नाही. मधून अधून कसं एखादा जसं ताटाला चटणी लागते किंवा ठेचा लागतो, त्याप्रमाणे एखादा दुसरा शब्द जातो, माझा जातो तो जातो. मी परत ते असं बोललोच नाही असं मी म्हणणाऱ्यातला नाही.
पण ठामपणे आणि अतिशय ताकदीनं समोरनं प्रलोभन येतील, पैशाचा वापर होईल, आपण त्या कुठल्याही गोष्टीला कधी भीक घातलेली नाही आणि तुम्ही घालणार पण नाही याची खात्री मला असल्यामुळं मी तुम्हाला आपल्या सगळ्यांच्या विजयाच्या शुभेच्छा या निमित्तानं देतो. आणि त्याचबरोबर 27/1/26 रोजी आगळगाव येथे पांडुरंग रुक्मिणी मंदिरामध्ये आपल्या प्रचाराचा नारळ आहे. त्या दृष्टी संध्याकाळी 5 वाजता त्या दृष्टीनं आपण सर्वांनी जास्तीत जास्त प्रयत्न करून त्या ठिकाणी यावं एवढीच आपल्या सगळ्यांना मनापासून विनंती करतो आणि विजयाच्या शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.